महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी शिक्षिका मदतनीस शिक्षण विभागाचा मोठा निर्णय. अंगणवाडी शिक्षिका मदतनीस दोन हजार पंचवीस मधले खास अपडेट पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्राथमिक शिक्षक आता अंगणवाडीतही शिकवणार, शिक्षण विभागाचा आदेश. जिल्हा परिषदच्या प्राथमिक शाळातील शिक्षकांना आता अंगणवाडीत या शिक्षकांना आठवड्यातून किमान एक दिवस अंगणवाडीत शिकवावे अशी शासनाची अपेक्षा आहे. याबाबत पत्र शालेय शिक्षण विभागाने जारी केले आहे. नव्या शैक्षणिक धोरणात अंगणवाडी व पहिलीचा वर्ग एकाच स्तरावर आणण्यात येणार आहे. त्यामुळे अंगणवाडीतील मुलांना प्राथमिक शिक्षणाची ओळख व्हावी, त्यांचा प्राथमिक शिक्षणाचा पाया तयार व्हावा हा देखील हेतू आहे. यासाठी प्राथमिक शिक्षकांना आता आठवड्यातील एक दिवस अंगणवाडीसाठी द्यावा लागणार आहे. अंगणवाडीतील मुलांसाठी पुण्यातील विद्या प्राधिकरणच्या मदतीने आकार अभ्यासक्रम तयार करण्यात येणार आहे. त्यामध्ये पूर्व प्राथमिक शिक्षणाचे धडे आहेत. हा अभ्यासक्रम शिकवण्यासाठी अंगणवाडी सेविका प्राथमिक शिक्षकांची मदत घ्यावी लागणार आहे. त्यामुळे शालेय शिक्षण विभागाने हे आदेश काढले आहेत. कार्यक्रमातही सहभागी करून घेणार. जिल्हा परिषद शाळातील पंधरा ऑगस्ट व सव्वीस जानेवारी हे राष्ट्रीय सण, स्नेह संमेलन, विविध सांस्कृतिक कार्यक्रम यातही अंगणवाडीच्या मुलांना सहभागी करून घेणार आहेत. वार्षिक परीक्षा संपल्यावर अंगणवाडीतील मुलांनाही वयोगटानुसार आकार अभ्यासक्रम पूर्ण केल्याची खात्री करून शिक्षक व अंगणवाडी सेविकांची स्वाक्षरी प्रमाणपत्र मुलांना दिले जाईल. त्यानंतर त्यांच्या पहिलीच्या वर्गात प्रवेश मिळेल. या माध्यमातून प्राथमिक शाळांची पटसंख्या वाढविण्याचेही शासनाचा प्रयत्न आहे. प्राथमिक शिक्षकांना अंगणवाडीच्या मुलांनाही प्राथमिक ज्ञान द्यावे अशी शासनाची अपेक्षा आहे. याद्वारे ते अंगणवाडी सेविकांना शैक्षणिक कामकाजात मदत करतील. शिवाय अंगणवाडीतील मुलांचा प्राथमिक शिक्षणाचा पायाही भक्कम होईल. मोहन गायकवाड, प्राथमिक शिक्षण अधिकारी. शिक्षण.